नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन वाढवणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या खाणं जर बंद केल्या तर तुमचं वजन नक्कीच लवकर कमी होईल. आपल्या आहारामध्ये आपण रोज वेगवेगळ्या भाज्यांचं सेवन करतो, पण ह्या सहा भाज्या तुम्ही अजिबात खाऊ नका. त्या जर खाल्ल्या तर तुमचं वजन नक्की वाढेल. तर म्हणजे कुठल्या त्या सहा भाज्या आहेत त्या आज आपण बघूयात. वजन कमी करायचं असेल तर आपण आपल्या खाण्यापिण्यावर थोडं निर्बंध आणतो. वजन कमी करण्यासाठी काही पदार्थ खाणे कटाक्षाने टाळावेच लागतात. वजन कमी करण्यासाठी बऱ्याचदा आपण आपल्या आहारात भाज्याचा समावेश करतो, कारण त्यात कमी कॅलरीज आणि जास्त पोषक तत्वे असतात. आता वजन कमी करण्यासाठी भाज्या खाणे फायदेशीर असलं तरीही काही भाज्या आहेत ज्या तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रवासातील अडथळा ठरू शकतात. काही भाज्या अशा आहेत ज्या खाल्ल्याने तुमचं वजन कमी होण्याऐवजी वाढू शकतं. यासाठी वजन कमी करताना आहारात या सहा भाज्याचा समावेश अजिबातही करू नका. सर्वप्रथम आहे बटाटा. बटाट्याची भाजी प्रत्येक घरात हमखास बनवली जाते. बटाट्यामध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे शरीरातील ऊर्जेची पातळी वाढते. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर बटाटे मर्यादित प्रमाणातच खावे लागेल. नंतर आहे बटाट्यामध्ये स्टार्चचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे वजन वाढू शकते. शिवाय तळलेले बटाटे किंवा फ्रेंच राईस अजिबात खाऊ नये. नंतर आहे मटर. आता मंडळी, मटर खाणे आरोग्यासाठी पोषक मानले जातात. मटरमध्ये प्रथिने आणि फायबर भरपूर असतात. याचबरोबर त्यात भरपूर कार्बोहायड्रेटचे देखील जास्त असतात, ज्यामुळे वजन वाढू शकते. जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी डाएट फॉलो करत असाल तर मटर मर्यादित प्रमाणातच खा. मटर जास्त प्रमाणात खाल्ल्याने कॅलरीचे प्रमाण देखील वाढू शकते. नंतर आहे रताळं. रताळं खाणे आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते, कारण त्यात व्हिटॅमिन ए, फायबर आणि अँटीॲसिड असतात, पण त्यात कार्बोहायड्रेटचे आणि साखरेचे प्रमाणही जास्त असते. यामुळे रताळं जास्त प्रमाणात खाल्ल्यास वजन देखील वाढू शकते. यासाठीच वजन कमी करताना रताळं खाणं नक्की टाळावं. नंतर आहे मक्याचं कणीस. भाजून किंवा उकडून खाल्ले सगळ्याच आवडते, परंतु मक्याच्या कणसात कार्बोहायड्रेटचे आणि कॅलरी जास्त प्रमाणात असतात. यासाठी वजन कमी करताना आपल्या डाएटमध्ये मक्याचा समावेश करू नये. बटर कॉर्नर किंवा क्रीम कॉर्न सारख्या पदार्थापासून दूर राहावे. अरबीच्या भाजीत स्टार्चचे प्रमाण जास्त असते, यामुळे तुमचे वजन वाढू शकते. जर तुम्ही वजन कमी करत असाल तर अरबी मर्यादित प्रमाणातच खावी. शिवाय तूप तळून किंवा शिजवून आर अरबी खाणे शक्यतो टाळावे. बहुतेक भाज्यामध्ये कांद्याचा वापर त्याची चव वाढवण्यासाठी केला जातो. कांद्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आणि साखरेचे प्रमाण जास्त असते. जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी डाएट फॉलो करत असाल तर तुम्ही कांदा कमी प्रमाणातच खावा. शिवाय कांदे तळून किंवा भाजून खाणे टाळावे. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही हे भाज्या आहेत ह्या तुम्ही जर खाणं टाळल्या तर नक्कीच तुमचं वजन कमी होऊ शकतं. तर मंडळी, ही होती आरोग्याविषयी छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.